लक्ष्मीच्या पाऊलाने शाळेची सुरुवात. रायगड जिल्हा परिषद चिंचोली गोहे शाळेचा स्तुत्य उपक्रम. उन्हाळ्याची सुट्टी संपल्यानंतर शाळांची सुरुवात होते. विद्यार्थी आणि पालक यांची लगबग सुरू असते आणि त्यातच शाळा सुरू होतात. शाळेचा पहिला दिवस म्हणजे विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील उत्साहाचा दिवस असतो. त्या दिवशी सर्व काही नवीन असल्याने विद्यार्थी आनंदित असतात. त्यातच शाळेतील शिक्षकांनी पहिल्याच दिवशी एखादा उपक्रम राबविला तर विद्यार्थ्यांच्या आनंदात आणखीनच भर पडते. असाच अनुभव खालापूर तालुक्यातील चिंचवली गोहे येथील रायगड जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना आला. शाळेच्या पहिल्याच दिवशी शिक्षकांनी अनोखा प्रयोग करीत पहिल्यांदा शाळेत आलेल्या विद्यार्थिनीचे स्वागत लक्ष्मीच्या रूपात केले. तिच्या पावलांनी शाळेत कुंकवाचे ठसे उमटविण्यात आले. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे तालुका आरोग्य अधिकारी कल्याणी इंगोले आणि होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गणवेश आणि शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना तालुका आरोग्य अधिकारी कल्याणी इंगोले यांनी आज चिंचोली गोहे येथील रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आल्यानंतर आनंद झाला. सर्व सोयी सुविधांनी सज्ज असलेल्या शाळेत दर्जेदार शिक्षण मिळत असणार याचा विश्वास वाटत आहे. येथील ग्रामस्थही सहकार्याच्या भूमिकेत असल्याने शाळेतील विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची गरज भासत नसणार. त्यामुळे या शाळेतील विद्यार्थी उच्च पदावर सध्या काम करीत आहेत. तर होनाडचे सरपंच प्रकाश पाटील यांनी शाळेची तसेच गावाची माहिती देत याच शाळेतून मोठमोठे अधिकारी घडल्याचे सांगितले. आम्ही ग्रामस्थ या शाळेसाठी सर्वोपरी मदत करीत आलोत आणि भविष्यात हीच भूमिका ठेवणार असून या शाळेला भविष्यात I S O मानांकन मिळवण्याच्या प्रयत्नात आहोत. सध्या शाळेत खूप कमी समस्या राहिल्या आहेत, त्या पूर्णत्वास नेऊन लवकरच I S O मानांकन मिळवू, कारण याच शाळेतील एखादा विद्यार्थी I P S C किंवा यू पी एस सी परीक्षा पास होईल तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असे वक्तव्य केले. यावेळी विद्यार्थ्यांसह पाहुण्यांनी गावातून दिंडी काढून शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य गणेश पाटील, रमेश पाटील, शाळेतील शिक्षक, चिंचोली गोहे येथील महिला आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या शाळेत येऊन खरंच खूप छान वाटलं. सगळ्या सोयी सुविधा ते अ, ह्याच्या पोषणबद्दल वगैरे ऐकून सुद्धा आणि अ, हे पहिल्या दिवशी पुस्तकं वगैरे वाटतायत ते सगळं पण खूप कौतुकास्पद आहे. यावेळेस शासनाने हे घेतलेली आहे. आणि अम, शाळा म्हणजे ही अ, आपला म्हणजे सगळ्या सगळेच जण म्हणतील की त्यांच्या आयुष्यातल्या सगळ्यात गोड आठवणी आणि आपण जे काही आता आहोत ते त्याची अ, पूर्ण मूलभूमी आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा देते आणि अ, हे सांगू इच्छिते की तुम्ही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि इथे अ, अ, अभ्यास करा, सोबतच अ, मजा पण करा एकमेकांसोबत आणि तुम्हाला अ, सुदैवाने खूप चांगले शिक्षक, अ, अजून अ, सरपंच, अजून बा बाकी सगळेजण लाभलेले आहेत. त्याची अ, हे करून घ्या, सोनं करा तुमच्या संधीचं.
मुलांची संख्या वाढवण्यासाठी सरकारने केलेला निर्णय आपल्या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री डॉक्टर दादा भुसे हे सुद्धा डॉक्टर आहेत आणि यांची संकल्पना पाहून खरं तर अभिमान वाटतो की पहिलीपासून सी बी एस ई वर्ग एवढ्या वर्षात कुठल्या शिक्षण मंत्र्यांनी दिला नाही आणि ही शिक्षणाची नांदी आहे. खरोखर शिक्षणाची गरज आहे की ह्या जे ज्यांच्याकडे जी स माणसं सनद आहेत किंवा ठीक आहे ती इंग्लिश मॅडमला मुलं टाकू शकतात, त्यांचा विषय सोडून जी गोरगरीब आहेत, खालचा वर्ग आहे, यांच्यासाठी घेतलेली अतिशय चांगली संकल्पना आपल्याला पुढं चालू करायची आहे. मुलांचा आत्मविश्वास मॅडम आपण तर वाढवलाच, तुमच्या आल्याने आम्हाला या मुलांना सुद्धा त्याचा फायदा होईल. परंतु आजच्या जीवनामध्ये जी गरज आहे ती शिक्षणाची गरज आहे. आम्ही आमच्यापर्यंत गेले अनेक वर्ष या शाळेमध्ये प्रयत्न करतोय चांगल्या प्रकारे शिक्षण घेण्याचे. काही अडीअडचणी असतील, ह्या हे आता कपडे हे आता शिक गेली पाच सहा वर्ष द्यायला लागले, पण आम्ही अनेक वर्ष शाळेच्या अगोदर या ठिकाणी मुलांना देतोय की जेणेकरून आदिवासी मुलं असतील, गरिबांची मुलं असतील, या ठिकाणी शिकली पाहिजे. पुढे त्यांचं भवितव्य अंधारमय राहतात, अगदी प्रगतिमय हो, ह्यासाठी आमचा आमच्या गावातील सर्वच लहान मुलांचा किंवा इतर सर्वांचा प्रयत्न असतो. दुसरी गोष्ट की शाळा ही टिकून राहिली पाहिजे, जिल्हा परिषदेची शाळा टिकली पाहिजे, हा एक तिसरा उद्दिष्ट आमचा या ठिकाणी आहे. आपण आल्यात गावातून बघितलं असेल, गावात आमचं नेहमीच सलोख्याचं वातावरण आहे आणि हे पुढं टिकून राहण्यासाठी आम्हाला ते त्यासाठी प्रयत्न करावे लागतात, करू आम्ही पुढेही करू. परंतु या ठिकाणी मॅडम तुम्हाला आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणाहून ह्या शाळेतून सुद्धा शिकलेले विद्यार्थी कुठल्या मॅनेजरच्या पोस्टवर बाहेरच्या देशात सुद्धा गेलेले आहेत. म्हणून मराठी शाळा ही कमी नाही आहे, उलट टॅलेंट विद्यार्थी घडू शकतात. जेवढं मी शिक्षकांना सांगू इच्छितो की जे येतील आपल्याला एक शिक्षक मुलगा जरी असेल तरी तो आपल्याला शिकवायचा आहे. मुलं पाहिजेत असा कुठलाही प्रश्न नाही आहे. शिकवण्याची जिद्द आपल्याकडे जर असेल तर आपण त्यांना घडवू शकतो. त्यांना लागणारे सहकार्य हे ग्रामपंचायतीच्या मार्फत मिळत असेल, परंतु इतर गावातली मुलंही करतात, आम्ही आम्ही वैयक्तिक आपल्याला प्रयत्न करून देऊ शकतो. परंतु ह्या मुलांवर विशेष लक्ष देऊन, बहुतेक मुलं आदिवासी आहेत, त्यांच्यावर विशेष लक्ष देऊन त्यांचा शिक्षणाचा दर्जा कशा प्रकारे आपल्याला वाढवता येईल त्यांच्यावर तुम्हाला जास्त महत्त्व देऊन त्यांना तुम्हाला जास्त मेहनत घ्यावी लागेल. शेवटी त्यांचं थोडंसं त्यांच्या वडिलांच्या वागण्यामध्ये जरा फरक असल्यामुळे तुम्हाला थोडासा त्याचा त्रास होईल, पण ही घडवण्याची जबाबदारी तुमची आहे, आमची आहे. तुम्हाला जे सहकार्य लागेल ते सहकार्य आम्ही देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. या ठिकाणी या मुलांना मी शुभेच्छा देतो.